लाडकी बहीण योजनेविषयी लाडकी बहीण योजनेमुळे इतर योजनेचा निधी गोठवल्याची चर्चा सध्या जोर धरू लागली आहे. निवडणुकीच्या तोंडावर या योजनेमध्ये सातत्य ठेवण्यासाठी निधी हा लाडक्या बहिणीकडे वळवल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे अनेक योजनांचा निधी रखडल्यामुळे लाभार्थ्यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. 6 महिन्यांपासून ग्रामीण भागामध्ये घरकुल बांधून तयार आहे, मात्र लाभार्थ्यांना अद्याप सुद्धा अनुदान मिळालेलं नाहीये. अशीच काहीशी परिस्थिती अनेक योजनांची सुद्धा आहे. कुठला निधी रखडल्याची चर्चा आहे आपण पाहूया. 6 महिन्यांपासून ग्रामीण भागामध्ये घरकुल बांधून तयार, मात्र अनुदान रखडलंय. मेडिकल महाविद्यालयाचं काम हे निधी अभावी सुद्धा रखडलेलं आहे. डीपीडीसीला मिळणारा निधी मागील काही महिन्यांपासून ठप्प आहे. ग्रामस्तरावर निधी न मिळाल्यामुळे योजनाही ठप्प झाली आहे. समाज कल्याण विभागामध्ये निधी नसल्यामुळे योजना ठप्प आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.